बीडीडीतल्या कार्यक्रमाला Aditya Thackeray जाणार नाहीत अशी विश्वसनीय सूत्रांकडून झी चोवीस तासला माहिती कळतीये. एकनाथ शिंदेसोबत एका व्यासपीठावर येणं टाळलं असल्याचं सूत्रांकडून कळतंय. बीडीडीच्या कार्यक्रमामध्ये आज आमदार Aditya Thackeray उपस्थित राहणार नाहीत, विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली आहे. बीडीडीच्या पहिल्या टप्प्यातल्या पाचशे छप्पन्न सदनिकांचा चावी वाटपाचा कार्यक्रम हा आज सकाळी अकरा वाजता माटुंगामध्ये यशवंत नाट्य मंदिरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला स्थानिक आमदार म्हणून Aditya Thackeray यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र Aditya Thackeray या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळतीये. खरं तर आज एक मोठा राजकीय योग होता. एकाच व्यासपीठावर उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार असलेले Aditya Thackeray एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले असते. मात्र Aditya Thackeray या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत असं कळतंय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कृष्णात, आज खरं तर एक वेगळा राजकीय योग पाहायला मिळाला असता, मात्र Aditya Thackeray या कार्यक्रमाला जाणार नाहीत असं कळतंय. काय नेमकं या संदर्भातले तपशील आहेत?
बीडीडी चाळीच्या पहिल्या टप्प्यातील पाचशे छप्पन सदनिकांचं चावी वाटप आज होणार होतं आणि मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार होते आणि पहिल्यांदाच एकनाथ शिंदे आणि Aditya Thackeray या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, एकाच मंचावर उपस्थित राहतील अशी एक शक्यता वर्तवली जात होती. परंतु ती शक्यता आता मावळलेली आहे, कारण Aditya Thackeray या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याचं सूत्रांकडून समजतंय. त्यामुळं या कार्यक्रमाला इतर शिवसेनेचे स्थानिक नेते हे उपस्थित राहू शकतात, कारण शिवसेना म्हणजे Mahavikas आघाडीच्या काळामध्येच वरळी बीडीडी च्या कामाचा शुभारंभ झाला होता आणि त्याचं श्रेय आणि क्रेडिट घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आता दोन्हीकडून होताना दिसतोय आणि त्याचाच परिणाम जो आहे तो या कार्यक्रमात देखील दिसू शकतो. परंतु Aditya Thackeray यांनी या कार्यक्रमाचं जाण्यास जाण्यास टाळल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं पक्षफुटी ते एका स्टेजवर येतील अशी एक शक्यता वर्तवली जात होती, परंतु आता तसं काही होणार नाहीये.
हम्म हम्म ठीक, कृष्णात धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या कार्यक्रमावर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी चर्चा करूया. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस Taas.